‘अंधार माया’ ही एक हॉरर वेबसिरीज येते 30 मेला ZEE5वरती. तर खूप फक्त हॉरर आणि एका घराची स्टोरी आहे, एका वाड्याची कथा आहे, एका कुटुंबाची कथा आहे आणि त्यांच्या अवतीभोवती ज्या हॉरर गोष्टी होत आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या हॉरर गोष्टी होत आहेत त्याच्याबद्दल ही सिरीज आहे. खूप उत्तम लेखन आहे, खूप उत्तम दिग्दर्शन आहे, कॅमेरा वर्क पण खूप सुंदर केले, परफॉर्मन्सेस खूप चांगले केलेत. तर एक कंप्लीट पॅकेज आहे ‘अंधार माया’. तर बघायला विसरू नका 30 मेपासून ZEE5वर ‘अंधार माया’.
‘अंधार माया’ ही वेबसिरीज येते आहे ZEE5वर 30 मेला. आवर्जून पहा. ट्रेलर अजूनही पाहिला नसेल तर तोही पहा. पहिल्यांदा मराठीत हॉरर वेबसिरीज येते, तर त्याचा आस्वाद नक्की घ्या.
नमस्कार, मी किशोर कदम. 30 मेला ‘अंधार माया’ नावाची वेबसिरीज आहे जी 7 एपिसोडची आहे आणि हॉरर जॉनर खूप वर्षानंतर मराठीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ZEE5ने पुढे आणलेला आहे आणि 30 मेला हा शो येतो आहे ZEE5वर ‘अंधार माया’. त्याच्यामध्ये उत्कृष्ट परफॉर्मन्सेस आहेत, उत्कृष्ट कॅमेरा वर्क आहे, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे. तुम्हाला खूप आवडेल. त्याच्यातून तुम्हाला कोकण दिसेल, भावभावना दिसतील, माणसांचे रिलेशन दिसतील, अनेक गोष्टी तुम्हाला आवडतील अशा आहेत. म्हणून 30 तारखेला नक्की पहा. 30 तारखेच्या पुढे कायम नक्की पहा ZEE5वर ‘अंधार माया’ ZEE5वर.